shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातलं प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
पितृपक्षामध्ये येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून या महिन्यामध्ये आवर्जून लोक तीर्थक्षेत्री जातात आणि तिथेच आपल्या पितरांच्या नावाने पिंडदान, तर्पण तसेच दान हे केले जाते. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरच्या घरी ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवातही करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतो. तसंच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे लाल चंदन. लाल चंदन हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि सर्वात महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे ते म्हणजे पंचगव्य. पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या 5 गोष्टींना मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. आता हे पंचगव्य तुम्हाला कुठे भेटेल तर जिकडे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हे पंचगव्य सहज मिळून जाणार आहे. हिंदू धर्मामध्ये पंचगव्याला खूपच महत्त्वाचं मानलं जातं. पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभ कार्यात, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीपर्यंत केला जातो. म्हणून आवर्जून आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पंचगव्य टाकून स्नान हे करायचं. आता हे पंचगव्य डायरेक्ट तुम्ही तुमच्या अंगाला चोळून मग स्नान केली तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर हा आहे पितृपक्ष आणि पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काळे तीळ जे आहेत ते आपल्या पितरांना समर्पित असतात. म्हणून आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. हे काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, नजरदोष, शत्रुबाधा, करणीबाधा, इडापिडा नष्ट होते.
तसेच काळे तीळ हे ganapati बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत आणि काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. तर आता आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही पुण्यफळ प्राप्त होत नाही. आपल्याला स्नान करताना एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर तुम्ही दिवसाची सुरुवात हा उपाय करून केली तर तुम्हाला केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये 100% यश हे प्राप्त होणार आहे. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी आहे तुम्हाला पूर्ण श्रद्धेने करायचं तरच त्याचं तुम्हाला शुभ फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.